नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपले यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित होण्याची सुरुवात झाली आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पीक कर्जाची नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर देण्याच्या उद्देशाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना सहकार विभागांच्या दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार बावीस रोजीच्या शासनाद्वारे ही अंमलात आली होती. तर सरकार विदर्भ विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेत आधार प्रमाणीकरण झालेल्या चौदा लाख अडोतीस हजार खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचे प्रत्यक्ष लाभ वितरित करण्यात आला आहे. तर मात्र या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या तेहतीस हजार तीनशे छप्पन शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण झाले नसल्यामुळे यांना प्रोत्साहनपर लाभ मिळालेला नाही. तर अशा पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्यावे, असेही आवाहन सरकार विभागाने हे केले आहे. तर संबंधित बँकांनीही खातेदारांना याबाबत कळवायचे असे निर्देशही सहकार विभागाने दिले आहे. तर पीक कर्जाची नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना सहकार विभागांच्या दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार बावीसच्या रोजीच्या शासनाद्वारे अंमलात आली आहे. तर सन दोन हजार सतरा अठरा, सन दोन हजार अठरा एकोणीस आणि सन दोन हजार एकोणीस वीस या तीन वर्षात आर्थिक वर्षापैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत कमाल रुपये पन्नास हजार रुपये प्रत्यक्ष प्रय पर्यंतचे रक्कम प्रोत्साहनपर लाभ यामध्ये देण्यात येत आहे. तर या योजनेची अंमलबजावणी महा I T मार्फत विकास संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येत असून पात्र अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट वर्ग करण्यात येणार आहे. तर या योजनेअंतर्गत राज्यातील विविध बँकांनी एकूण एकोणतीस लाख दोन हजार कर्ज खात्यांची माहिती योजनेच्या पोर्टलवर सादर केली आहे. तर त्यापैकी चार लाख नव्वद हजार कर्ज खाती आयकर दाते व तसेच पगारदार व्यक्ती आदी करण्यामुळे अपात्र ठरले आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अद्यापही ही रक्कम मिळाली नाही अशा शेतकऱ्यांना पात्र शेतकऱ्यांना पात्र ठरलेल्या पंधरा लाख चव्वेचाळीस हजार कर्ज खात्यांना विशिष्ट क्रमांक देण्यात आला असून त्यापैकी पंधरा लाख सोळा हजार कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण करण्यात आले आहे. तर प्रमाणीकरण झालेल्या कर्ज खात्यांपैकी चौदा लाख चाळीस हजार कर्ज खात्यासाठी पाच हजार दोनशे बावीस कोटी पाच लाख इतकी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर त्यापैकी चौदा लाख अडतीस हजार खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये रकमेचे वितरणही करण्यात आल्याचे सहकार विभागाने कळविले आहे. तर मित्रांनो, उर्वरित शेतकऱ्यांना आपले आधार ई प्रमाणीकरण केल्यानंतर त्यांना ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यांमध्ये अनुदान हे पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा.